नमस्कार, गोजोस्कोपच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आंध्र प्रदेशमध्ये भाजप, टी डी पी आणि जनसेना या पक्षांची युती होण्याची जवळपास शक्यता आहे. म्हणजे अद्याप तशी घोषणा झालेली नाही, पण सीट शेअरिंग संदर्भामध्ये त्यांच्या काही चर्चा सुरू आहेत अशी एक गोष्ट आता दिसती आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिनाभरात म्हणजे जानेवारीपासून चिरंजीवी असेल किंवा त्यांचे बंधू पव pawankalyan असेल यांच्याशी ज्या पद्धतीने सलगी ठेवलेली आहे ते लक्षात घेता आंध्रातल्या निवडणुकीमध्ये जनसेना हाही खरं किरकोळ पक्ष आहे आणि भाजप हा सुद्धा किरकोळच पक्ष आहे, पण यांनी जवळ यायचं ठरवलेलं दिसतं आहे. पण आंध्रात जगनमोहन रेड्डींच्या वाय एस आर काँग्रेस बरोबर युती करायची की टी डी पी बरोबर याचा पेच मात्र दीर्घकाळ काही सुटत नव्हता. कारण चंद्राबाबू गेल्या पाच वर्षात जवळपास विजनवासात आहेत. बरं, त्यांनी दोन वेळेला भाजपला दणका देऊन झालेला आहे, त्यामुळे अशा परिस्थितीत पुन्हा त्यांच्याबरोबर जायचं का याचा विचार भाजपच्या श्रेष्ठींना नक्कीच करावा लागणार आहे. पण गमतीचा भाग म्हणजे एकीकडे हे सगळं सुरू असताना जनसेना पक्षाचे pawankalyan आणि टी डी पीचे chandrababunaidu यांनी मात्र अचानकच संयुक्त प्रचार सुरू केला, त्याला आठवडा होऊन गेलेला आहे. मग आता हे दोन पक्ष एकत्र आले असतील तर अर्थातच भाजप त्यांच्याबरोबर जाईल असं मानलं जातंय. आणि आजचीच एक बातमी मी बघितलेली आहे, ती म्हणजे गुंटूर जिल्ह्यामध्ये सतरा तारखेला जनसेना, टी डी पी आणि भाजप यांची एक संयुक्त प्रचार सभा होणार आहे अशा स्वरूपाची माहिती त्या वृत्तामध्ये मी बघितली. गुंटूर जिल्ह्यातलं ते तर मला गावा नाव आठवत नाही, पण तिथे pawankalyan, मुख्य पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि chandrababunaidu हे एका मंचावर तिथे असतील आणि तिथे या युतीची घोषणा होईल आणि अर्थात आंध्रातल्या निवडणुकीला कसे सामोरे जाणार हे सगळं तिथं बोललं जाईल अशी माहिती आता समोर येते आहे. लोकसभेबरोबरच आंध्रात विधानसभेचीही निवडणूक होणार आहे. जगनमोहन रेड्डी तिथे दहा वर्ष सत्तेवर आहेत, त्यामुळे तो एक अँटी इन्कम्बन्सीचा फटका हा जगनमोहन रेड्डींना बसेल अशा स्वरूपाची चर्चा मोठ्या प्रमाणावरती होती. परंतु आंध्रातल्या काही वाहिन्यांनी जे काही सर्वे केलेत तर त्याच्यामध्ये जेवढं म्हटलं जातंय तेवढा फटका जगनमोहन रेड्डींना बसताना दिसत नाहीये. परंतु काही इंडिपेंडंट सोर्सेसचं म्हणणं असं आहे की आत्ता काहीशी सुप्त लाट आहे जगनमोहन रेड्डींच्या विरोधातली, तर ती मतदानाच्या वेळेला विशेषतः लक्षात येऊ शकते. पण एक गोष्ट यातला आपण समजून घेण्याचा भाग यातली एक गोष्ट अशी आहे की आंध्र प्रदेश असेल किंवा तेलंगणाचा काही भाग असेल तर इथे मुळात भाजप असून नसल्यासारखाच पक्ष आहे. म्हणजे तेलंगणातला हैदराबाद सारखा, म्हणजे ग्रेटर हैदराबाद, हैदराबाद किंवा आदिलाबाद, निजामाबाद हा जो सगळा उत्तरेचा पट्टा आहे इथे भाजप बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे. हैदराबादेत तर प्रश्नच नाही. मागच्या हैदराबादच्या महापालिका निवडणुकीत भाजपने ज्या पद्धतीने मुसंडी मारलेली आहे ते लक्षात घेता बऱ्यापैकी तिथे सक्षम झालेला आहे पक्ष हे दिसत आहे. पण राज्य म्हणून विचार करता भाजपसाठी आजही आंध्र आणि तेलंगण हे दोन्ही राज्य तितकीच कठीण आहेत आणि विशेषतः आंध्रामध्ये भाजपची अवस्था तोळामासा आहे हे सांगायला आपल्याला काही हरकत नाही, लाजायचंही काही कारण नाही. janseva जनसेना पक्षाची अवस्था ही तशीच आहे. म्हणजे पवन कल्याणनी तो पक्ष घोषित केला, पण म्हणजे आता घोषणा होऊन सुद्धा दहा वर्ष होऊन गेलेली आहेत, पण पक्ष बांधणी, कार्यक्रम वगैरे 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 असं कुठलंही काम पवन कल्याणनी फारसं काही केलेलं नाही आहे. त्यामुळे तोही पक्ष नावापलीकडे तिथे आहे असं नाही. पण ही गोष्ट टी डी पी म्हणजे telugudesam पक्ष आहे तर तशी तेलुगू देसमची नाही आणि जगनमोहन रेड्डींच्या वाय एस आर काँग्रेसचीही तशी अवस्था नाही आहे. चंद्राबाबूंचा पक्ष गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे तेलंगणात असेल किंवा आंध्रात असेल बऱ्यापैकी खच्ची झालेला होता, पण पुन्हा एकदा चंद्राबाबूंनी उचल खाल्लेली आहे आणि या वेळेला जर आपल्याला पुन्हा भाजपनी साथ दिली आणि मोदींची पॉप्युलॅरिटी तर आंध्रात पुन्हा एकदा आपण सत्तेवर येऊ याची खात्री चंद्राबाबूंना कदाचित वाटते आहे आणि म्हणूनच ते सातत्याने मोदी आणि शहांची भेट घेऊन आंध्रात युती करण्यासाठी ते प्रयत्न करतायत. आंध्रातल्या विधानसभा निवडणुकीचं चित्र आजही वाटतं एवढं सोपं नाही आहे, कारण एकास एक अशी लढत. बर, जगनमोहन रेड्डी सॉरी pawankalyan यांचा पक्ष थोडा जरी सक्षम असता तरी सुद्धा तिथं म्हणता आलं असतं की चंद्राबाबूंना त्याचा फायदा होईल. आणि तीच गोष्ट भाजपची आहे की त्यांचा पक्ष हा चंद्राबाबूंना फायदेशीर ठरेल, पण अशी परिस्थिती नाही आहे. अगदी दक्षिणेतले ओंगोल किंवा नेल्लोर हे जे सगळे भाग आहेत तर तिथे वाय एस आर काँग्रेस आणि टी डी पी हे एकास एक इतकी त्यांची सक्षमता आहे. किंवा उत्तरेत अगदी श्रीकाकुलम हा खरं तर चंद्राबाबूंचा मोठा गड होता, टी डी पीचा मोठा गड. येरन नायडू हे आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत ते निवडून आले होते आणि केंद्रात त्यांनी फार मोठं नाव म्हणजे खासदार म्हणून केलेलं होतं. म्हणजे चंद्राबाबूंचे उजवे हात म्हणून या येरन नायडूंकडे बघितलं जायचं. आता येरन नायडूंचं निधन झालंय आणि त्यांचे चिरंजीव तिथून पुन्हा निवडून आलेले आहेत, परंतु येरन नायडूंच्या इतकी सक्षमता या चिरंजीवांनी काही दाखवलेली नाही आहे. म्हणजे असे येरन नायडूंसारखे दमदार खेळाडू आज टी डी पीकडे नाही आहेत आणि तीच अवस्था काहीशी जगनमोहन रेड्डी यांची आहे. एककल्ली कारभार हे या दोनही पक्षांचं खरं तर काय वैशिष्ट्य म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पक्षात यांच्या पाठोपाठ सक्षम नेतृत्व अशी काही परिस्थिती नाही. जगनमोहन रेड्डींनी त्यांच्या भगिनी शर्मिष्ठा यांना शर्मिला यांना तेलंगणात पाठवलं, पण त्या काँग्रेसमध्ये गेलेल्या आहेत. आणि एक फक्त गुंटूर किंवा हा विजयवाडाचा जो परिसर आहे तर तिथे भाजपने काही संघटनात्मक बऱ्यापैकी काम केलेलं आहे. भाजपच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत आंध्रातल्या डी पुरंदरेश्वरी, त्या चंद्राबाबूंची मेहुणी आहेत, म्हणजे हे त्यांचे एक घरगुती नातं सुद्धा आहे. त्यामुळे सुद्धा एक भाग असा येतोय की आपण जे या डी पुरंदरेश्वरींना पुढं करून चंद्राबाबू हे सगळं रेटू पाहत आहेत. मोदींची पॉप्युलॅरिटी ही टीडीपीला फायदेशीर ठरेल हे त्यांचं तिथलं गणित आहे. आता निवडणुका होईपर्यंत म्हणजे लोकसभा असेल किंवा विधानसभा, आपल्याला त्याचं नक्की उत्तर कळणार नाही. पण ही खरंच युती चंद्राबाबूंना आत्ता उपकारक ठरेल का, त्याचं उत्तर कदाचित आपल्याला होकारार्थी किंवा नकारार्थी असं काही देता येईल. पण हीच परिस्थिती आपण जर आंध्रात बघितली तर एकेकाळी म्हणजे मी ते अनुभवलेलं आहे की हैदराबाद असेल, सिकंदराबाद असेल किंवा अगदी आदिलाबाद निजामाबादपासून उत्तरेतल्या ते खाली मेहबूबनगर इथंपर्यंत, म्हणजे तेलंगण तेवढा आता सगळीकडे टीडीपीचा फार मोठा वरचष्मा होता. आता त्याला प्रचंड ओहोटी लागली आहे. टीडीपीची ती जागा ही के सी आर के चंद्रशेखर राव यांच्या तेलंगण राष्ट्र समिती, म्हणजे आता त्याला बी आर एस असं नाव आहे, पण ती जागा ही बी आर एसनं घेतलेली आहे. त्यामुळे तेलंगणामध्ये चंद्राबाबूंची अवस्था अगदीच बिकट आहे. परंतु सबंध तेलंगणात काही का असेना पण टीडीपीचं काही एक नेटवर्क आजही कायम आहे. त्यामुळे ही युती झालीच तर ही दोन्हीकडे असणार आहे आणि त्याचं पर्कोलेशन तेलंगणातल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला फायदा होण्यात मात्र नक्की होणार आहे. म्हणजे भाजपने यावेळची जी रणनीती आखलेली आहे किंवा त्यांनी ज्या आता जागा घोषित केलेल्या आहेत त्यामध्ये नऊ जागा अशा आहेत की अतिशय अटीतटीची लढत इथे भाजप देणार हे स्पष्ट आहे. आणि अशा अटीतटीच्या लढतीमध्ये तोळामासा का असेना परंतु टीडीपीची मदत भाजपला होणं हे कुठे ना कुठे भाजपसाठी अतिशय फायद्याचं ठरणार आहे. त्यामुळेच कदाचित अशी वाय एस आर काँग्रेसची पकड ही तेलंगणात नाहीये. त्यामुळे टीडीपीशी आत्ता जर युती केली तर आंध्रात कुठे ना कुठेतरी पाय रोवायला भाजपला जागा मिळू शकेल आणि विशेषतः या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मागं सारून बऱ्यापैकी सायझेबल जागा जिंकण्याची क्षमता आपल्याला प्राप्त होईल असा भाजपचा मानस असावा असं एकूण घटना घडामोडींवरून दिसतं आहे. सतरा तारखेला गुंटूरमध्ये म्हणजे जे डी पुरंदरेश्वरी यांचा मतदारसंघ आहे तिथे ही सभा होणार आहे असं सांगितलं जातंय. ती सभा जर खरंच होणार असेल तर ती मात्र आंध्रचं राजकारण बदलणारी सभा ठरणार आहे. याचं कारण असं आहे की पवन कल्याणसारखा, म्हणजे तेलंगण असेल किंवा आंध्र असेल, हा फार मोठा नेता आहे. म्हणजे गर्दी खेचण्यासाठी पवनkalyan हा यांना अतिशय उपकारक ठरणार आहे. बरं, pawankalyan एकटा उतरणार नाही, त्याच्या पाठोपाठ चिरंजीवी आहे, चिरंजीवीचे चिरंजीव रामचरण तेजा आहेत, पवन कल्याणचा मुलगा साईचरण हा सुद्धा तिथला मोठा स्टार आहे, म्हणजे एक गॅलेक्सी ऑफ स्टार्स. आणि टी डी पी बरोबरच हे असल्यामुळे ज्युनियर एन टी आर किंवा हे असे काही स्टार्स हे भाजप आणि टी डी पी यांच्यासाठी प्रचारात उतरताना आपल्याला दिसतील. त्यामुळे आंध्र आणि तेलंगणातला प्रचार हा सुद्धा पुढच्या काळात खूप चर्चेचा विषय ठरणार आहे. त्यामुळे ही युती नक्की कोणाला फायदेशीर ठरेल हे आपल्याला कळेलच, पण एंटरटेनिंग फॅक्टर्स इथे आपल्याला भरपूर प्रमाणात दिसणार आहेत. मित्रांनो, आजचं आमचं विश्लेषण माहिती आपल्याला कशी वाटली तुम्ही आम्हाला जरूर सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.